पण आज महापालिकेविरोधात हा कचरा टाकून तुम्ही निषेध व्यक्त करता आंदोलन केलं, काय भूमिका?
सध्या नवरात्रीचा सण चालू झाला, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रस्त या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावा म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं, विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या. पण झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागलं.
नाही, आज ही ही जी भूमिका आपण आता घेतली याच्यावरून काय वाटतं, प्रशासनाला खरंच जाग येईल का, ते खरंच करतील का असं?
नाही, आता ह्या पद्धतीहून तर वाटेल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या इथपर्यंत होत, ह्याच्यानंतरचं जे राहील ते माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिस तिथं राहील, त्याच्यानंतर कमिशनर साहेबांच्या घरी सुद्धा जाईल, हे मी एवढं सांगू शकतो.
नाही, ही वेळ येते आज कचरा घेऊन इथं टाकण्याची, आपल्याला सगळ्यांना दुर्गंधीचा शहरवासियांना त्रास होईल, ही वेळ येते म्हणजे अजून याच्या पुढे काय असेल?
नाही, या या पद्धतीमध्ये आता कसं झालं, महानगरपालिका नवीन कमिशनर आले, ठीक आहे, त्यांनी गोष्टीचं हाताळणी व्यवस्थित करा, पण आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे, उद्याच्याला रोगराई झाली तर कोण जिम्मेदार राहणार त्या गोष्टीला? त्याच्यामुळे की
शासन, केंद्र शासन नारा लावतो, स्वच्छ परभणी, सुंदर परभणी किंवा हा नारा आहे, हा कुठेतरी याला छेद देण्याची गोष्ट झालेली असं वाटतं.
हो, हे शंभर टक्के की ज्यावेळेस आम्ही स्वच्छ भारत अभियानचं चालू केलं होतं त्यावेळेस परभणी दोन नंबरला आम्ही स्वतः आणली होती. त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते, मी सभापती होतो. आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केली. तर कुठेतरी असं वाटतं की आपण एवढं मोठं प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येताना आपली परभणी खराब करून जातात असं वाटायला कुठेतरी.
काय सांगाल आयुक्तांना, काय अपेक्षा आता?
हे लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकाल अवस्था झालेली आहे ती तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशी आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त करतो.
मागच्या दीड दोन महिन्यापासून या प्रशासनानं जागोजागी कचरा लोकांच्या घरात जमा झालेला सगळीकडे टाकलेला आहे. तुम्ही चौकात फिरत असाल तर आज पवित्र दिवस आहे, आज नवरात्रीचा उत्सव चालू होणार आहे. आम्ही नवरात्र उत्सवाला एवढं पवित्र मानतो तर आम्ही स्वच्छ चप्पल घालत नाही, स्वच्छ राहतो, सगळं करतो. पण आता परभणी शहरात फिरायचं म्हटलं सगळीकडे घाण दुर्गंधी काय, इथं एक मिनिट बसू वाटणं झाले कचरा टाकला तर. तर या प्रशासनाचा फक्त आणि फक्त काहीतरी भेटाव गुत्तेदाराकडून, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे आयुक्त साहेबांनी हा प्रश्न लवकर मार्गी लावा. आणि जेव्हा आमचे गणेश भैया स्थानिक समिती सभापती होते त्यावेळेस आयुक्त रेखावर साहेबांनी एक कचऱ्याचा ढीग कुठं पणी दिसत नव्हती, त्यावेळेस भारतात दुसऱ्या नंबरला हा परभणी शहर महानगरपालिका आली होती, तर आम्हाला आयुक्त साहेबाला एवढीच विनंती आहे, कचरा आज इथं टाकला, जर का हा मार्गी नाही लागला तर उद्या तुमच्या कॅबिनमध्ये आणि परवा दिवशी तुमच्या घरात आणून टाकला आणि त्यावेळेस तुम्ही बसून बघा की आम्ही परभणीचे लोक परभणीकर कसे सहन करत आहेत. सगळ्याच गोष्टीत परभणीत रस्त्याची तीच अवस्था आहे. परभणीत पाणी, काल पाऊस एवढा मोठा पडला, गुडघाभर चौकामध्ये पाणी. म्हणजे महानगरपालिका आहे तर बरखास्त करून टाका, ग्रामपंचायत करून टाका, काही गरज नाही आम्हाला, महानगरपालिका नको आम्हाला. एक तर तुम्ही तीन वर्ष झाले इथं काय इलेक्शन लावणं झाले, कोणत्या नगरसेवका साहेबाकडे चालू तर ते इथं आयुक्ताला सांगायला ते काय करणं झाले, कारण वरतून सगळं चालू आहे. टक्केवारी घ्यायची, वीस टक्क्यानं काम आणायचे, ह्यांना द्यायचे, काय करायचं म्हणजे करायचं काय आम्ही पर- परभणीकरांना? आम्हाला विनंती आहे आयुक्त साहेबांनी लवकर प्रश्न मार्गी लावा, अन्यथा उद्या तुमच्या घरी आणि ऑफिसमध्ये आम्ही हे कचरा टाकणार.